कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कशेडी बोगद्याजवळ लक्झरी बसला आग, चव्वेचाळीस प्रवासी प्रसंगावधानाने सुखरूप. लांजा महामार्गावर कोंडी टाळण्यासाठी उपाय, गणेशोत्सवासाठी एसटीच्या जादा बस सेवा. kokan रेल्वेची नवी कार ऑन रोल सेवा सुरू, मात्र कोकणवासियांचा अल्प प्रतिसाद. आणि सीमावर्ती भागात दगडूशेठ गणपती बाप्पाची स्थापना, सैनिकांसाठी पुण्यातून मूर्ती रवाना. आणि पनवेलमध्ये कागदी गणपती मूर्तींची धूम, जुन्या कागदातून साकारल्या सुंदर मूर्ती. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी बोगद्याजवळ भीषण दुर्घटना घडली. गणेशोत्सवासाठी मुंबईहून मालवणकडे जाणाऱ्या खासगी लक्झरी बसला पहाटे अडीचच्या सुमारास अचानक आग लागली. बसमध्ये तब्बल चव्वेचाळीस प्रवासी होते, परंतु प्रसंगावधान राखत सर्वांनी तात्काळ बस बाहेर पळ काढल्यानं जीवितहानी टळली. काही क्षणातच आगीनं संपूर्ण बसला ग्रासलं आणि बर्निंग बसचा थरार निर्माण झाला. घटनास्थळी खेड आणि महाड येथील अग्निशमक दलाचे जवान दाखल झाले आणि दोन ते तीन तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. मात्र बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. पोलिसांनी तातडीनं प्रवाशांची सुरक्षित व्यवस्था केली असून टायर फुटल्याने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय.
आणि काय
माझी वहिनी होती, आम्ही पण निघालेलो होतो. आता वहिनी कशी थोडं प्रॉब्लेम मध्ये होती, आजारी होती, म्हणून तिला गाडीवर आणू शकत नव्हतो. ते लक्झरी केलेली आम्ही, काय भरोशाने की सुखरूप ती येऊ शकते आता गावी. मग आम्ही, माझा भाऊ आणि याची बायको होती, आम्ही आलो गाडीवर येत होतो. तर बारा वाजता काहीतरी दोन वाजता काहीतरी आम्हाला फोन आला की अशी असं ती घटली घटना घडली आहे. म्हणून आम्ही तिकडनं आता धावत धावत अशी शोधत शोधत आलो आम्ही. त्यात ती आता वहिनी तर एकटी होती, म्हणून ती काय सामान वगैरे काय काढणार.
सामान तुमचं जळालं?
सामान होतं, साडी म्हणजे कपडे होता, गावाला घेऊन त्यात सामान होत ना, आणि थोडेफार दागिने होते त्याच्यात, दागिने पण गेले.
अच्छा, ते पण
आता काय.
तुमचं काय काय नुकसान झालं? तुमचं काय काय होतं?
फक्त ते काही बाकी काही नाही, मंगळसूत्र बायकोचं वगैरे होतं.
बाकीचं सामान तर आम्ही गाडीवरूनच घेऊन आलोय.
कपडे वगैरे होते का? म्हणजे दागिने ते
गणप गण गणपतीचं हे काय गणपतीचे आम्ही सजावट हार वगैरे आणलेले आम्ही, पडदे बिडदे नशीब ते आम्ही गाडीवरनं घेऊन आलो तेवढं तरी, आता ते पण गेलं असतं आता.
सजावटीचं सामान. पण तुमचे नातेवाईक सुरक्षित आहेत?
हा, ते सुरक्षित आहेत.
पोचले गावाला?
हा, पोहोचले. त्यांनी आता दुसरी बस करून त्यांना पोहोचवलं गेलं तिकडे.
अजून फोन नाही आले.
चिपळूण तालुक्यातील पिंपळे नंदिवसे परिसरातील खडपोली पूल काल रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास कोसळला. सुदैवानं कोणतीच जीवितहानी झाली नाही. तात्काळ पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद करून अलोरे पोलीस ठाणे हद्दीतील पेडांबे ते खडपोली या पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आली आहे. हा पूल सार्वजनिक बांधकाम विभागाने एम I D सीकडे हस्तांतरित केला होता. याच पुलासह खेरडी एम I D C परिसरातील समस्यांवर नुकत्याच झालेल्या बैठकीत पालकमंत्री उदय सामंत यांनी चर्चा केली होती. पुलाच्या बांधकामासाठी सत्तावीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पावसाळ्यात निविदा प्रक्रिया पूर्ण करून काम हाती घेण्याच्या सूचना मंत्र्यांनी दिल्या होत्या. मात्र त्याआधीच पूल कोसळल्यानं प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील कोळे या गावी असलेल्या मराठी शाळेतील शौचालयाचे बांधकाम रखडल्यानं विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. अमोल शंकर पेंढारी यांनी शौचालयाच्या बांधकामासाठी वर्क ऑर्डर कोर्टात सादर केली आहे. बांधकाम विभाग पंचायत समिती म्हसळा यांनी ही वर्क ऑर्डर जारी केली आहे, परंतु त्यावर सही करणाऱ्या अधिकाऱ्याचे पद नमूद आहे पण नाव नाही, तसेच विभागाचा शिक्काही नाही. नियमानुसार काम त्वरित सुरू होणे अपेक्षित होते आणि सहा महिन्यात पूर्ण करणे बंधनकारक होते. मात्र आठ महिने उलटूनही शौचालयाची स्थिती जैसे थेच आहे. त्यामुळे शाळेतील आणि अंगणवाडीतील लहान मुलांना उघड्यावर शौचास जावे लागत आहे. वर्क ऑर्डरवर विवेक विनोद पाखड यांचं नाव कंत्राटदार म्हणून आहे, तर मग अमोल शंकर पेंढारी त्यांची बाजू का मांडतात असा प्रश्न उपस्थित होतोय. कोळे ग्रामपंचायतवर प्रशासकीय राजवट असून अंदाजे पंधरा महिन्याहून अधिक काळ लोटलाय आणि अमोल शंकर पेंढारी हे माजी उपसरपंच होते.
मी तृषाली जाधव, समाजसेविका. आज आपण कोळे मराठी शाळेमध्ये आहोत. अ, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपण ही बातमी केली होती की कोळे अ, गावाच्या ह्या शाळेमध्ये निसर्ग वादळ उडालेला शौचालय, त्यामुळे मुलांना आज जंगलात अ, शौचालयासाठी जावं लागतं, त्यांच्या जीवास धोका आहे. अ, ही बातमी करणारे आपले माझे कोकण यांचे मी मनापासून आभार मानते, कारण की ही आमच्या समस्यांची त्यांनी दखल घेतली. त्यानंतर तेच अ, अ, कोर्टात आहे आणि कोर्टामध्ये काही सर्टिफाईड कॉपीज आम्ही मागवल्या. या सर्टिफाईड कॉपीजमध्ये अमोल शंकर पेंढारी यांनी ही वर्क ऑर्डर लावलेली आहे. ही वर्क ऑर्डरची तारीख आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि त्याच्यामध्ये अटी शर्ती आहेत की वर्क ऑर्डर निर्गमित केल्यापासून सहा महिन्यामध्ये काम झाले पाहिजे. आज आठवा महिना चालू आहे. आज तारीख आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि अजूनही शाळेचं शौचालयाचं काम सुरूच झालं नाहीये. आणि त्यामुळे मला अ, कळकळीची विनंती आहे जिल्हाधिकारी आणि मुख्य अधि कार्यकारी अधिकारी जिल अलिबाग की आपण या बाबची गंभीरपणे दखल घेऊन ताबडतोब यावर उपाय काढून लवकरात लवकर शौचालय उभारण्यात यावं. कारण आता तर स्थिती खूप भयानक आहे. तुम्हाला माहिती आहे, पावसाचे दिवस आहेत, सगळीकडे गवत वाढलेलं आहे. आजही मुलांना या शौचालयामध्ये उघड्यावर जावं लागतं आणि ही खूप शोकांतिका आहे. त्यामुळे माझी हीच विनंती आहे की जिल्हाधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन शौचालयाचं काम पूर्ण करण्यात यावे. धन्यवाद.
गणेशोत्सवासाठी मुंबईकरांची पावलं कोकणाकडे वळू लागली आहेत. कोकणवासियांच्या आवडत्या सणासाठी एस टी प्रशासनाने जादा गाड्यांची सोय केली आहे. दिनांक तेवीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान दोन हजार पाचशे पेक्षा अधिक गाड्या रत्नागिरी जिल्ह्यात दाखल होणार आहेत. एस टी सोबत रेल्वे आणि खासगी वाहनांनीही मुंबईकर गावाकडे रवाना झाले आहेत. कोकणात घराघरात गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना होत असल्यानं सणाची गजबज सुरू झाली आहे. दरम्यान वाढत्या वाहनांच्या ताणामुळे महामार्गावर कोंडी होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून वाहतुकीचे नियोजन काटेकोरपणे केले जात आहे. लांजा महामार्गावर विशेष लक्ष ठेवून कोंडी तातडीनं दूर करण्यासाठी पथकं तैनात करण्यात आली आहेत. गणेश भक्तांचा मुंबई ते कोकण प्रवास सोयीस्कर करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाने विशेष नियोजन केलंय. लातूर जिल्ह्यातून तब्बल दोनशे लालपरी बसेस शनिवारी संध्याकाळपर्यंत मुंबईत दाखल झाल्या आहेत. शहरात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या बसेस उलवे करंजाडे रस्त्यावर थांबवण्यात आल्या. या संपूर्ण व्यवस्थापनाची जबाबदारी पनवेल डेपोचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याकडे देण्यात आली असून विद्याविहार डेपोचे अधिकारीही मदतीसाठी सज्ज आहेत. चालक आणि कर्मचाऱ्यांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था पनवेल डेपोमध्ये करण्यात आली आहे. ग्रुप बुकिंग झालेल्या या सर्व बसेस रविवारी सकाळपासून मुंबईतील विविध उपनगरातून गणेश भक्तांना घेऊन कोकणात रवाना होणार आहेत. नवी मुंबईच्या आधारावर केलेली ही योजना पहिल्यांदाच लागू झाली असून हजारो भाविकांसाठी दिलासादायक ठरणार आहे.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर kokan रेल्वेने कोलाडहून पहिल्यांदाच कार ऑन रोल सेवेला सुरुवात केली आहे. या सेवेअंतर्गत प्रवासी आपल्या स्वतःच्या गाड्या रेल्वेतून सोबत कोकणात नेऊ शकतात. मात्र आज झालेल्या शुभारंभी गाडीने केवळ पाच वाहनेच kokan गाठली आहेत. अपेक्षित गर्दी न झाल्यानं चाकरमान्यांचा प्रतिसाद अत्यल्प राहिला आहे. kokan रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे, पुढील दिवसात या सेवेचं भवितव्य प्रवाशांच्या प्रतिसादावर अवलंबून राहील. तरीसुद्धा ही नवी सोय मिळाल्यानं चाकरमान्यांना वेळेवर गावाला पोहोचण्यास मोठी मदत होऊ शकते, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. नवी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी बिगुल वाजताच राजकीय वातावरण तापलंय. महापालिकेने नुकतीच प्रभाग रचना जाहीर केली असून अठ्ठावीस प्रभागातून एकशे अकरा नगरसेवक निवडले जाणार आहेत. मात्र या प्रभाग रचनेत गंभीर घोळ केल्याचा ठाम आरोप शिवसेना ठाकरे गटानं केला आहे. चुकीच्या पद्धतीनं वॉर्ड रचना करून एकसंघ विभाग जाणीवपूर्वक विभागल्याचा दावा करण्यात आला आहे. यामागे सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या वर्चस्वासाठी राजकीय डाव असल्याचा आरोप आहे. याआधी मतदार याद्यातील गोंधळावरूनही निवडणूक आयोगावर बोट ठेवलं गेलं होतं. आता प्रभाग रचनेत सुधारणा न केल्यास मोठं जनआंदोलन छेडण्याचा इशारा ठाकरे गटाकडून देण्यात आला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या तोंडावर नव्या संघर्षाला सुरुवात होण्याची शक्यता आहे.
प्रभाग रचना करताना निवडणूक आयोगाने जे बेसिक मूलभूत त्यांचे नियम, नियमावली, मार्गदर्शक तत्त्व असतात, त्याचा या ठिकाणी प्रशासनाला विरोध विसर पडलेला आहे. आणि या विसर पडण्याचं एकमेव कारण या ठिकाणी वाढलेला अनियंत्रित राजकीय हस्तक्षेप आहे. दोन्ही राजकीय सत्ता केंद्र जी आहेत, ज्यांना वाटतं नवी मुंबई आमच्या ताब्यात राहावी, या लोकांनी या प्र-, प्रभाग रचनेमध्ये मर्यादेबाहेर जाऊन ढवळाढवळ केलेली आहे. ही अधिसूचना आहे आणि हा प्रारूप नकाशा आहे. या दोघांचा काही नकाशांमध्ये ताळमेळ लागत नाही. नकाशा आणि अधिसूचनेतली व्याप्ती यांचं एकमेकांशी मेळ लागत नाही. नकाशा आणि उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण ह्या ज्या दिशेला ज्यांनी वर्णन केलेलं आहे त्याचा मेळ लागत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने इतके दिवस केलं काय हा प्रश्न या ठिकाणी पडतोय. नागरिकांची निवडणूक आहे, लोकांची निवडणूक आहे आणि इथे या ठिकाणी जो मतदार याद्यांमध्ये घोळ झाला, प्रभाग रचनेमध्ये इथे घोळ झालेला आहे. त्यामुळे लोकजागृती करून माननीय न्यायालय असेल, माननीय राज्य निवडणूक आयोग असेल, कोर्ट असेल, यांच्याकडे जाऊन आम्ही तक्रार करणार आहोत आणि दाद मागणार आहोत.
पेण तालुक्यातील भाजप युवा नेतृत्व गणेश दत्तात्रय पाटील यांची भाजप युवा मोर्चा दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाली आहे. युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तेवीस ऑगस्ट रोजी ही नियुक्ती जाहीर करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendra fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली देश राज्य प्रगती करत असताना या प्रगतीत युवांचा सहभाग वाढवण्यासाठी पाटील यांना ही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. नियुक्तीनंतर पेण तालुक्यातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराकडून गणेश पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
रायगड जिल्ह्याचे पहिले बौद्ध भिक्खू भंते संघकीर्ती महाथेरो यांच्या स्मृती स्थळाला श्रीलंकेतील बौद्ध भंतेंनी ऐतिहासिक भेट दिली आहे. मौजे झाप पाली येथे निर्माण केलेलं हे स्मारक धम्म प्रचार प्रसारासाठी प्रेरणादायी ठरत आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत कोंडीराम भालेराव यांनी भंते होण्यापर्यंतचा संघर्ष आजही अनुकरणीय आहे. त्याच योगदानातून सुधागड तालुक्यात बौद्धजन पंचायतची स्थापना झाली. या महत्त्वपूर्ण स्मारकाला विश्वशांती बुद्धविहार अलिबागच्या माध्यमातून श्रीलंकेतील भंते आनंद महाथेरो, भंते अनिरुद्ध थेरो, भंते अधिचित्तो, भंते आर्यधम्म आणि श्रामनेर भिक्खू संघानं भेट देऊन बौद्ध अनुयायांना प्रेरणा दिली. यावेळी भंते आनंद यांनी आंबेडकरांच्या योगदानाची आठवण करून दिली आणि धम्म जगभर पोहोचवण्यासाठी तन मन धनाने कार्यरत राहण्याचं आवाहन केलं.
Change the society. Same thing do the Doctor Ambedkar also. So I, I am very happy to uh, India, uh, very, very few uh, months we are living with together. Uh, devotees are very good devotees. They are like Sri Lanka devotees. Uh, they are very good, good, good people, Buddhist people. They respect to other, uh, ours. Other people not respect to uh, monks in India. But Buddhist people, they are very respect to, uh, uh, to us. We very happy this uh, journey. We came to from uh, Alibag to this place, uh, this, uh, this area, uh, Sap Sudagan.
Jhap Sudhagad. Sudhagad.
Uh, we, uh, they, they uh, donated us to everything, many things, and they given us, uh, they offer in the dana also. We are very happy.
राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत तायक्वांदो खेळाडूंचा भव्य गौरव सोहळा रंगला. युवा martial art taekwondo training centre संलग्न रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन आणि नेहरू युवा केंद्राच्या संयुक्त विद्यमानं पदक व ब्लॅक बेल्ट वितरण कार्यक्रम झाला. नुकत्याच झालेल्या जिल्हा अजिंक्यपद तायक्वांदो स्पर्धेत रत्नागिरीच्या खेळाडूंनी तब्बल सहासष्ट पदकं पटकावत पुमसे आणि फ्री स्टाईल पुमसे प्रकारात प्रथम क्रमांक मिळवला होता. या सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पदक आणि ब्लॅक बेल्ट देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पुण्यातील सी बी एस ई विभागातील स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावून राष्ट्रीय स्तरावर उत्तर प्रदेश येथे सहभागी होणाऱ्या दुर्वा पाटील आणि प्रशिक्षिका शशिरेखा कररा यांनाही शुभेच्छा देण्यात आल्या. संपूर्ण कार्यक्रमात क्रीडा आणि शिस्तीचं दर्शन घडतंय असं चित्र पाहायला मिळालं.
रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह अंतर्गत शानदार सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला रायगडच्या जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल स्वतः उपस्थित होत्या. नांगुर्ले फाटा ते अंजरुण या मार्गावर झालेल्या स्पर्धेत फिटनेस का डोस आधा घंटा रोज हा आरोग्य संदेश देण्यात आला. या उपक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी, शासकीय विभागातील अधिकारी तसेच विविध सामाजिक संस्थांचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फिटनेस सोबतच शिस्त आणि समाजाशी पोलिसांचे जवळीक जपणारा हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे. रायगड जिल्ह्यात नागरिकांच्या आरोग्याबाबत जागृती निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासन अशा उपक्रमांवर भर देत आहे. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे यंदा भारतीय सैनिकांसाठी खास उपक्रम राबवण्यात आला आहे. अरुणाचल प्रदेश, पठाणकोट, गुवाहाटी आणि राजस्थानसह सीमावर्ती भागात लष्करातील विविध बटालियनसाठी श्रींची दोन फुटी प्रतिकात्मक मूर्ती पाठवण्यात आली आहे. सैनिकांना गणेशोत्सवात सहभागी होता येत नसल्यानं त्यांच्या इच्छेनुसार या मूर्ती स्थापन करण्यासाठी ट्रस्टनं पुढाकार घेतला. सन दोन हजार अकरा पासून सुरू असलेल्या या उपक्रमाला यंदा अधिक बटालियन जोडल्या गेल्या आहेत. मराठा बटालियन गणेशोत्सव नेहमीच उत्साहानं साजरा करते आणि या मूर्तीमुळे सैनिकांना सीमावर्ती ठिकाणीही बाप्पाची ऊर्जा मिळते. सैनिकांनी देखील या माध्यमातून सर्व राज्यातील जवानांना बाप्पाचा आशीर्वाद लाभेल अशी भावना ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने यांनी व्यक्त केली आहे.
मी सचिन चा सचिन चव्हाण कोल्हापूरहून आलेलो आहे. दगडूशेठ हलवाई ग गणपतीची मूर्ती न्यायला ले लेमध्ये थर्टी थ्री माउंटन ब्रिगेड लेमध्ये घेऊन जायला मूर्तीची परता स्थापना.
पनवेलमध्ये यंदाच्या गणेशोत्सवात वेगळं दृश्य पाहायला मिळत आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी तळोजा येथील एका कलाकारानं जुन्या कागदाचा पुनर्वापर करून गणपतीच्या मूर्ती घडवल्या आहेत. या मूर्तींची खासियत म्हणजे विसर्जनानंतर त्या पाण्यात सहज विरघळतात आणि कोणतंही प्रदूषण न करता पर्यावरणाचं रक्षण करतात. त्यामुळे या पर्यावरणप्रेमी मंडळे आणि गणेश भक्त या मूर्त्यांच्या खरेदीसाठी उत्साहानं पुढे सरसावत आहेत. पनवेलमधील या अभिनव उपक्रमामुळे संपूर्ण कोकणात पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा नवा संदेश पसरत आहे. कागदी गणपती भविष्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो असं पर्यावरणप्रेमींनी नमूद केलंय.
तर आमचा संकल्प केलेला आहे. आम्हाला आता जवळजवळ तेरा वर्ष झाले आम्ही पर्यावरण हे करतो, गणपती आणतो आहे इको फ्रेंडली पेपरापासून बनवलं.
मग अ, इतर जी मंडळं आहेत ती अ, शाडूच्या मातीची किंवा पी ओ पीची गणपती आहेत, त्या- त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
आम्ही त्यांनाही सांगू का तुम्ही म्हणजे पेपरापासून बनवलेली इको फ्रेंडली मूर्ती आणा, त्यापासून काही त्रास नाही, म्हणजे पर्यावरणाला त्रास नाही होणार.
पर्यावरण.
सातवी पिढी आहे माझी की जी आम्ही या गणपती मूर्ती आणि या याच्यात आहोत बनवतोय. आजोबांपासून मातीच्या मूर्ती वगैरेच आम्ही करत आलो आहे. पण जसं मध्ये एखादा काळ आला, पी ओ पीच्या मूर्ती, हलक्या मूर्ती हव्या आहेत, उंच उंच मूर्ती बनवायच्या आहेत, तर तो कुठेतरी एक नंतर भाग आम्हाला थोडासा खटकायला लागला की पी ओ पीच्या मूर्तीचं थोडं विसर्जन म्हणा किंवा या गोष्टी नीट होत नाहीत. तर त्यासाठी म्हणून मग आम्ही पेपरची बघितली की जी वजनालाही हलकी होईल, विसर्जनालाही सोपी होईल, की कुठल्याही कृत्रिम तलावात तुम्ही विसर्जन करा, सहज दबून जाईल पटकन लवकर. हा एक आम्ही उद्देश धरून चालू केलेला. तर साधारण आम्ही दोन हजार दहापासून पेपरच्या मूर्ती चालू केलेल्या आहेत. आज आता पंधरा वर्ष चालू आहेत.
दर वर्षाला हे करताय, पण घडवण्याचा जो कार्य आहे आणि ते कसं होतं ते त्याविषयी.
हां, साधारण आता बघायला गेलं एक मूर्ती आम्हाला बनवायला पंधरा ते वीस दिवस जातात. तर तो जो मेन पार्ट आहे एखाद्या मूर्तीचा किंवा जो तो आहे लेबरचाच हा कॉस्ट म्हणा आपण किंवा म्हणू की बरेच लोक म्हणतात पेपरच्या मूर्ती महाग आहेत किंवा पी ओ पीपेक्षा महाग होतात, लगद्यापेक्षा महाग होतात. पण त्याचा रिझन तेच आहे की पंधरा दिवस एकच मूर्ती बनते. तिथेच आपण पी ओ पीचे बनवू तर पंधरा दिवसात दीडशे मूर्त्या रेडी होत जातील.
सिंधुदुर्गात गणेशोत्सवाची चाहूल लागताच जिल्ह्यातील बाजारपेठा उजळून निघाल्या आहेत. अवघ्या काही दिवसात बाप्पाचं आगमन होत असल्यानं ग्राहकांनी बाजारपेठांमध्ये गर्दी केली आहे. फुलांच्या माळा, रंगबिरंगी विजांच्या लाईट्स, आराशीचे साहित्य, विविध सजावटीच्या वस्तूंनी दुकानं आणि स्टॉल सजले आहेत. गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी आकर्षक सजावट साहित्य खरेदी करताना पाहायला मिळतात. विशेष म्हणजे सिंधुदुर्गात गणेश सजावट स्पर्धेची खास परंपरा असल्यानं सजावटीच्या साहित्याच्या खरेदीत आणखीनच वाढ झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील बाजारपेठ गजबजून गेली असून व्यापाऱ्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
आपल्याकडे गणपती सणासाठी लागणारे सर्व प्रकारचे डेकोरेशनचं सामान, तसेच लागणारे वेगवेगळे पडदे, फुलांच्या लडी, सुटी फुलं आणि त्याच्याबरोबर बरंच बरंच सामान माटीसाठी लागणारे झा झालर आहे, तसेच लाईटचे झुंबर झुंबर आहे, तसेच पडदे वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक पडदे आहेत, लडी वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, असे बरेचसे आयटम आहेत आमच्याकडे. ग्राहकांमध्ये प्रचंड उत्साह आहे उत्साह आहे गणेश उत्सवासाठी. आता काही दिवसावर आल्यामुळे ग्राहकांची बा बाजारपेठेत प्रचंड गर्दी बघायला मिळते. तसंच इथे म्हणजे लोकांचा उत्साह अगदी जास्त प्रमाणात आहे.
गणेशोत्सव अगदी जवळ आला असून कोकणातील गणेश शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. पण परंपरेप्रमाणे फक्त पुरुषच मूर्ती घडवतात हा समज मोडीत काढत वेंगुर्ले तालुक्यातील हरिचरणगिरी गावातील महिला आता थेट मूर्ती घडवण्याच्या कामात उतरल्या आहेत. स्थानिक मूर्तिकार हेमंत मठकर यांनी या महिलांना खास प्रशिक्षण दिलंय. त्यांनी कर्नाटकात महिलांना मूर्ती घडवताना पाहिलं आणि तीच प्रेरणा गावात आणली. आज या महिला गावठी माती, शाडू माती, लगदा आणि शेण वापरून मूर्ती बनवतात. त्यावर रंगकाम आणि शेडिंग देखील करतात. त्यांच्या कलाकौशल्याचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांना मेहनतीचं योग्य मानधन देखील दिलं जात आहे. कोकणात महिलांनी गणेश शाळांमध्ये कला दाखवण्याची सुरुवात झालेली ही परंपरा आता नवं दालन उघडत आहे.
सर, ह्या ठिकाणी आम्ही चार वर्ष झाले मटकर काकांकडे आलो आणि प्रथम आम्हाला काहीच येत नव्हतं. मग आम्हाला वाटलं आम्ही कसं करणार गणपती असं वाटत होतं, कारण बायकांनी कधी गणपती केलेले माहितीच नाही. मग हळूहळू आम्हाला तर सवय झाली. आता आम्ही गणपती पूर्ण तयार करतो, फिनिशिंग करतो, पेंटिंग पण करतो.
आता त्या चौथा वर्ष या पूर्ण आता सगळे पहिल्यांदा काही यायचंच नव्हता, इकडे आल्यावर सगळं काही करू शिकलो. आता सर्व आम्ही काम करतो, गणपती जोडणं वगैरे, साचा भरणं, सगळ्या व्यवस्थित, आतमध्ये कपडे कसे मारायचे ते सगळे करतो. आता पाणी वगैरे मारायचे, खवणे काढायचे पूर्ण असे.
माझ्या सर्व माझ्या मूर्तीशाळेमध्ये एक गावठी माती पहिली सुरुवातीपासून वापरायचो, पण त्याच्यामध्ये दगडाचा कस आल्यामुळे शाडू माती वापरायला सुरुवात केली. फिनिशिंगला चांगल्या यायला लागल्या मूर्त्या. एक एक वर्ष दोन वर्ष मी शाडू मातीत काम केल्यानंतर मला एक सूचना समजली की लगद्याचे गणपती बनवायचे. लगद्याचे गणपती माझ्याजवळ बनवले जातात, गोमयचे बनवले जातात, गाईचं शेण आणि माती, बाकी इतर काही वापरत नाही. अशा पद्धतीत गण गणपती बनवतो. आणि तिसरं सांगायचं म्हणजे कोकोपीटपासून गणपती बनवतो. पुण्याला जातात, तो गोमयचे पुण्याला जातात, लगद्याचे कोल्हापूरला जातात, मुंबईला लगद्याचे आणि शाडू मातीचे जातात, गोव्याला शाडू मातीचे जातात. पाच बाहेर ख माल खरेदी, माती खरेदी गोकाकला गेलो. गोकाकला गेलो त्यावेळी तिथल्या बायका काम करत असताना मी पाहिलं त्या कंपनीमध्ये, कंप त्यांची कंपनी आहे कारखाना, तर त्यांना मी जाऊन विचारलं तुम्ही हे कसं काय करतात, काय करतात. ते बोलले नाही, आम्हाला कंपनीतून डायरेक्ट माल दिला जातो, साचे दिले जातात, त्या पद्धतीत आम्ही ते बनवतो आणि आमचे कॉन्टॅक्ट बेजवर आमचं काम चालतं. माझ्या डोक्यात घरी आल्यावरती एक सूचना म्हणली की आपण पण काहीतरी असं करायचं, म्हणून मी बचत गटातल्या जे मेन मेन अध्यक्षपदावर आहेत महिला त्यांना भेटलो, त्यांना त्यांच्याशी दोन शब्द बोलले, तरी पण ते तयार नव्हते, पण त्यांना तयार करून इथे त्यांना एक दिवस बोलवलं, त्यांना तीन महिन्याचं ट्रेनिंग दिलं, चांगल्या पद्धतीने त्यांना पण खुश ठेवलं, पेमेंट देऊन ट्रेनिंग दिलं, अशा पद्धतीने दिलं, नुसतंही नाही.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.